नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. जिल्हा पोलीस अधीक्षक अनुज तारे यांच्या आदेशान्वये ठाणेदार म्हणून भूषण गावंडे रुजू झाले आहेत. 1 फेब्रुवारी 2024 पासून रिसोड तालुक्याचा पदभार ते सांभाळणार आहेत. त्यांनी वाशिम येथील सायबर धुरा उत्तमरित्या सांभाळली होती. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी रेकॉर्डवरील गुन्हेगार शोधून त्यांचा बंदोबस्त करणार असल्याचं पदभार स्वीकारल्यानंतर त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी सांगितलं. याशिवाय ते म्हणाले, प्रथमतः कर्तव्याला प्राधान्य देऊन कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी प्रयत्न करणार आहे. यापेक्षा कोणीही मोठं नाही. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा बडगा उगारला जाणार. त्या अनुषंगानं नियमानुसार सर्व कामे होतील. नव्या वर्षाच्या पर्वावर नव्याने रुजू झालेले ठाणेदार भूषण गावंडे यांच्यासमोर वाढती गुन्हेगारी, चोऱ्यांचे प्रमाण, अवैध धंदे, वरली जुगार, अवैध दारू विक्री, कायदा आणि सुव्यवस्था, प्रतिबंधित विक्री यावर कठोर लगाम लावण्यासाठी आव्हान असेल. प्रतिनिधी अमर कानडे, DNA Marathi, Washim.